तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आता सकाळच्या 9 वाजले तर आणि आपल्याला आज जायचंय बोटिंगला, कारण आपण आलोय गोव्याकडं मालवणमध्ये आता. बाहेरचं वातावरण बघा कसं आहे. इथं आपली रूम आहे, तिथं वरती एक आहे आणि इथं वरती एक आहे. इथं आहेत मामा, इथं आम्ही आणि तिथं पलीकड हे राकेश सर. चला आता उठलोय ना, जायचंय बोटिंगला. बघू मामा इकडे जातो, मामांना उठवतो. <coughs> उठल्यात का नाही काय माहिती. <coughs> कृष्ण आला होता माझ्याकडे उठवायला, म्हणला पप्पांनी बोलवलंय, बघू जाऊन. इकडे बा स्विमिंग पूल इथे कसं मस्त आहे. चला बघू काय काय होतंय, कुठं कुठं जातोय सगळं तुम्हाला दाखवतो. तिथं ना तिथं तिथं साखर आणि ती आहे ही चहा बनवायला.
नाही म्हणा बरं.
हा का आपल्या रूमच्या बाहेरचा व्ह्यू कसा आहे, एकदम मस्त निवांत तिथं बसायचं. स्विमिंग पूल इथं पण आपल्याला पाहता येत आहे. तिथं भाऊ गेलो तर जाऊ, नाही तर डायरेक्ट बीचला जायचं आहे आपण. पहिलं आपण जाणार आहे बोटिंगमध्ये. बोटिंगमध्ये जाणार, मासे ती बघणार, डॉल्फिन आहे वाटतं. म्हणजे सकाळ सकाळ होते, आता यांनी लय उशीर लावला होता. बघा इकडल्या साईडला, तिकडल्या साईडला लेक आहे आणि ह्याच्या इकडल्या साईडला तिकडे बीच आहे असे, आणि मधीच आहे. दोन्ही साईडला तुम्हाला मॅपचा एखादा स्क्रीनशॉट टाकन मी, त्याच्यावरून तुम्हाला समजेल. बघा असं आहे मस्त पैकी. आता इकडं आम्ही असं जाणार आहे, तिकडं काहीतरी आहे ते दाखवणार आहे इथं, बघू जाऊ. चला इथं आपण स्टे केला आणि आता मी इथून इकडल्या साईडला चाललोय. तिकडं आहे बघा, तुम्हाला पाणी बिणी दाखवतो, लय साफ आहे एकदम मस्त. ए तुला पण बघायचं होय? तू नव्हता आला? चल तुला दाखवतो.
अरे वारे बीच.
बघ इथं कोणतं कोणतं पॉइंट आहे इथं.
डॉल्फिन.
हा.
तू डॉल्फिनचा फोटो तिथे.
होय लागा, हो हो हो.
मला कसं टर्न काढले तिने.
ही सगळं इथं आहे. हो.
तू कुठे खाली?
मग काय.
मला माहिती.
हो, बघ.
कुठं पण असू शकते ते जवळ. बाबा येते का?
उडी मारू नको काय. कसं पळतंय?
कसं ते बघ ना.
कसं पळतंय ते?
तिकडला बघ ना. ओय, तिकडला बघ ना जरा.
इकडल्या साईडला बघा अशा सगळ्या बोट लावल्या तर सगळी हे बघा लाईफ जॅकेट इथे तसलं घालून सगळ्यांना नेतात तिकडं. म्हणजे ज्यांना पण जायचं त्यांना सगळ्यांनाच नेतात असं नाही. <laughs> इकडल्या साईडला पण अशी हॉटेल इथे आहे इथं राहण्यासाठी कॉटेज. तर चला इथं फायनली आपण नाश्त्याची ऑर्डर दिली आणि आता आपण चाललोय बीच हिंडायसाठी. बरमुडा घालावा लागेल म्हणून बरमुडा घ्यायला चाललोय आणि एक टी शर्ट.
हॅलो. भेटलं जवळच. हॅलो. घेऊ आता. हा, आम्हाला दोघांना. हे तुला पण घ्यायचं ना? ठीक आहे, ह्या चौघांना पाहिजे. तर चला आता कृष्णाला इथं घेतलं, तर मामांनी घेतला, अक्षयनी घेतलं आणि आता इथं मी पण मला घेतलंय बघा हे असं. ही आहे शर्ट आणि ही आहे बरमुडा. तर चला जाऊ आपल्या हॉटेलला, तिथे जाऊन चेंज करणार आणि लगेच आपण जाणार आहे बोटिंगला. चला तर चला आता फायनली रूमवर होऊन रेडी झालोय बघा. जे आपण घेतले होते बरमुडा आणि शर्ट ती घातलाय. आता नाश्ता करू आणि लवकर जाऊ. ए कृष्णा, घेतला होय तू ही?
काय?
होय का? आणि पिवला?
हो, आपला बोटवाला आहे ना. आपलं वेगळं आहे का? हा, रिसॉर्टचा सर्व्हिससाठी असतो.
इकडं पिवला पण घेतला. I love, I love काय पिवडे? कोकण कुठं आली तू? पिवडी कुठं का जाणार, आपला मोबाईल बघत बसती. होय का पिऊ? हा, मग काय बघती? ए ए पिवडे, ए घ्यायचंय का तुला? हे तिथं काय लागलं घालायला?
चप्पल वगैरे इथेच ठेवून द्यावा. बोटमध्ये नाही. चप्पल, शूज वगैरे.
उठवलं हो पिवडीला. पिवडे जायचं ना मास बघाय? मासं बघायचं म्हणून उठवलं, उठली. अय्यो. फायनली आता निघालो आम्ही बोटिंगकडे सगळेजण. इकडे सगळे चालले. चला लवकर. तशीच चाललं सगळे. रूम बिम ब्लॉक केलेला आहे काय माहीत. तर चला फायनली इकडं बोट आली आणि इथं आपण कॅमेरा पण घेतलाय शूटसाठी, थोडंसं गाण्याचं शूट करायला. आणि चाललो आता बोटमध्ये. चला बघण्यासाठी आता जस्ट आता बोटिंगमध्ये बसतोय मी आता आम्ही. चला सगळे आता ते आमचे गुरुवर्य पांडुरंग वाघमारे सर. तर चला फायनली आपण बोटमध्ये बसलो आणि बोट पण इथून निघाली. सगळी इकडे बसल्यात आणि मी इथं उभा राहिलोय कॅमेरा घेऊन आपला मस्त सीन एन्जॉय करत.
कृष्णा, वर लक्ष ठेव ना बाबू.
तर चला इथं ह्यांचा गाण्याचा 2-3 सीन घेतला, एक सिनेमॅटिक मध्ये, एक गाण्याच्या ह्याच्यावर डबिंग वर. आणि राहिला तो उभा, मी इथं उभा राहिलोय कॅमेरा घेऊन, एका हातात कॅमेरा एका हातात मोबाईल आणि इकडे बाकी सगळे बसले निवांत.
शंभू, याच्यात फोटो पण काढ.
काढतो की फोटो.
तर आपल्या डाव्या साईडला हे बीच गमतोय ना, हे भोगियो बीच आहे, भोगियो बीच.
भोगियो बीच आहे बघा हे इकडला.
चिपळूणला तालुका लागला, देवबागला मालवण तालुका लागलेला आहे.
इकडल्या साईडला समुद्र आहे सगळा अख्खा.
अरे गॉगल घालायचा.
तुमच्या ह्याच्यावर करा की.
हे सिगल आयलंड आहे, सिगल आयलंड बघा.
Seagull island.
इथपर्यंत गाव होता देवबाग.
Seagull island.
इथं सिगल आयलँड आहे आणि इथं काय आहे बघा भरपूर.
तेव्हा तेव्हा तिथं आहे, तिथं पॅराग्लायडिंगचं तेव्हा.
कुठे रे? पॅराग्लायडिंग आहे तिकडे.
जाणार. तसंच बघा आपल्यासमोर लाटा मोडतात, हे संगमनेर तिकडचं.
<laughs> चला आता चाललो आपण समुद्रात.
कृष्णाचं तोंड बघ की.
<laughs> कृष्णा मेलय लय. <laughs> कृष्णा बेलाय लय. अयो पिवडी पण बी काय ह्यांना काय का. समुद्रात एकदम मोठ्या मोठ्या लाटायचं बघा. आता बोट इकडे तिकडे व्हायला लागले, पाणी आतमध्ये येतंय थोडं थोडं.
काय झालं?
<laughs>
खाल नाही, खाल नाही या.
खालून ये, खालून खालून ये. <laughs> पिवडी धरा तिला, धरा.
खाल नाही, खाल नाही, खाल नाही, खालून या.
<laughs> कृष्णा. <laughs> बोट लय खालवर यायला लागली, कृष्णा रडायला लागला. <laughs> ए लाईफ जॅकेट घाला इधर पप्पाला दी तो. सगळ्यांनी जॅकेट घाला रे. <laughs> उडी हाणू नका कुणी. हा ना सैरटवानी उडी हा ना समुद्रात. अयो लय पाणी येतंय वरती. ए रडू नको. डॉल्फिन बघ इकडे, डॉल्फिन आहे इथं.
कुठे?
थांबा खाली बघा की येईन कुठून तरी उडी मारन. थांबा दिसन.
इथे इथे इथेच आहे.
तेव्हा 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 डॉल्फिन, तेव्हा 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 तिकडे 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 इधर इधर का तेव्हा उडी मारली, उडी मारली, उडी मारली.
कुठे कुठे? आयुष्य गावात. अरे डॉल्फिन, डॉल्फिन.
<laughs> कृष्णाला दिसली म्हणून ती येतय का, दिसली नाही म्हणून येतय.
ओय, दिसले दिसले. आयुष्य गावात.
दिसल्या का, दिसल्या का, दिसल्या का?
ए डॉल्फिन.
त्या बोट पशी डॉल्फिन आहेत.
ए चल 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 चल, डॉल्फिन डॉल्फिन बघू.
<laughs>
हा,
तिकडल्या साईडला डॉल्फिन आहे की.
ते हाणत होते. अरे हो, चालले चालले तिकडे चालले.
तेव्हा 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 तेव्हा
चला की जवळ जवळ चला ना.
मीच बघितलं सगळ्यात आधी. तेव्हा तेव्हा तेव्हा.
ए शंभू, झूम करून घ्या. आय शपथ.
तर चला फायनली मित्रांनो आपण त्या पॉइंटला आलो आता समुद्रात, जिथं की डॉल्फिन आहे. इथं सगळ्या समुद्रात उड्या मारतात इकडून तिकडं, तिकडून इकडं. तर तुम्हाला मी डॉल्फिन दाखवतो आणि मी पण बघतो. लय भारी इथं दोन दोन सोबत रेस लावतात. लय बघितल्या माझ्या सर, व्हिडिओ नीट नाही काढला, आता नीट काढून तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आता बघा इकडल्या साईडला जेवढं दिसतंय तिकडं सगळं नुसतं समुद्र समुद्र आहे. नुसतं जातच जाते पाणी तिकडं, जातच जाते, कुठं एंडच नाही. हे जवळ जवळ इकडं लांबपर्यंत.
लाटा लय मोठ्या नाही, नाही तर पाणी असं वरती येतं. निवती किल्ला महाराजांचा.
इकडे इकडं बघा. इकडंच कुठं बघती?
<laughs>
एकाला म्हणजे एकाला.
काय बघती पिवळी खाली काय माहित पाण्यात. गोल्डन रॉक तिथं भुयार आहे बाबामध्ये. दगड आहेत पहिले मोठी मोठी मोठी.
Golden rock. Beach golden rock.
पिवड्या. ही पण नीट एका जागेवर नाही, वरती निघतोय. कृष्णा स्टार्टिंग स्टार्टिंग लय बियाला होता, पार रडत होता. आता कसं पाणी उडवतोय. अगं. हॉटेल आहे तिथं बघा, झाडाच्या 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 मागे. इकडं गाडी आली कुठून काय माहित. सगळं इकडल्या साईडला काय मध्ये सगळं पाणी आणि इकडल्या साईडला इकडं गाडी आहे. सुनामी आयलंडला आलोय आणि इथं नाश्ता करायला आम्ही ह्या बोटात आलोय आणि पलीकडल्या बोटामध्ये नाश्ता आहे बघा. ती जर म्हणतात तुम्हाला नाही आवडलं पैसे माघारी, अशी क्वालिटी. आणि इकडं बघा तळ दिसतो असलं स्वच्छ पाणी एकदम कडलं आहे आम्ही, तरी पण एकदम मस्त पाणी. नाही बघा इथं मासं पण आहेत बारकं बारकं. Tsunami island. पिऊ कसं वाटतंय पाण्यात? होय का? मित्रांनो आता मी आयलंडला इथं बघितलं, नुसतं खेकडच खेकडं, इतकं खेकडं इथं, इतकं खेकडं इथं, इथं खेकडं, इथं खेकडं, अख्ख्या ह्याच्यात नुसतं खेकडच खेकडं इथं दिसलं बा.
खेकडे मामा.
काय खेकडे मामा बघतोय ती. <laughs> चावल्याशिवाय कुठं कळतंय तुला? खेकडच खेकडं किती पिवडे बघ, खेकडा बघ किती तो सगळ्या ह्याच्यात खेकडच खेकडं. इथून चलाव का नाही ती कळना मला. सगळी खेकडच खेकडं इथं किती धरायचं का एखादा कॅमेरा माझ्या हातात नाही तर मी खेकडा थांबा, कॅमेरा कोणापाशी तरी देतो आणि खेकडा तुम्हाला दाखवतो घेऊन हातात. आता आता गाण्याचा एक सीन घ्यायला आलोय पाण्याच्या मध्ये इथं.
आता प्रेम कसं दिसते मला
आणि मामी मामा तिकडे चालणार आहे इथं.
पूजा जागा दाखव.
हे बघा, अशी ती 70 मध्ये वाईट घ्यायची कशी घ्यायची?
थांबा.
हा वाईट का?
वाईट घे.
ओके चला एवढा एक सीन घेऊ.
आता काय कर शंभू, असा क्रॉसला जा. तिथं आता पडलोय का नाही पूजा, तू उठायचं आणि पळायचं, मी तुझ्या मागे पळतो.
हा हा,
पाण्यात पडायचं.
पळायचं नाही असं असं.
पाण्याच्या पलीकड. अरे मित्रांनो, तिकडं बसलो होतो उशीरभर आणि इकडं तसलं त्या बोटनी खेळत होती माणसं. हे तुम्ही बघितलं असेल मगाशी, इथं तसलं खेळत होती. तर तिथून आता आम्ही चाललोय चलत चलत पलीकडल्या साईडला, तिकडून चलत चलत आलोय. आता तिकडं जाणार, तिकडून तिकडं जरा हिंडणार आहे, तिथं बघणार आहे झाडं बिडं हिरवीगार तुम्हाला दाखवतो तिथं जाऊन. चला चला, फायनली इकडल्या टोकाला आपण पोचलोय. तिकडून चलत चलत मधनं असंच इकडं आलो. तर बघा चलता चलता मला काय दिसलंय, हे असलं जे मोठं असतं ना त्यात मोती असतो, मोती. त्यातलं बारकं मला इथं दिसलं. ह्याला फोडून बघू आपण, ह्यात मोती आहे का. लय बारकं आहे, नसनच तरी पण आपण ह्याला फोडू. फोडायचं का नको, घेऊन जाऊ घरी. यो मी म्हणलो होतं इकडल्या साईडला खेकडं नाही, पण इकडल्या साईडला पण लय खेकडं इथं. तुम्हाला झूम करून दाखवतो मग दिसते ना. हा काय आहे ती, काय काय माहिती. खेकडं तुम्हाला दाखवतो झूम करून दिसते ना. हे बघा नीट बघा, ही सगळं दिसतंय ना खेकडं आहे, सगळं खेकडं मध्ये घुसतात.
बाबा चला माझ्या.
काय हो
काय काय गौरी काय?
सर, जाऊ नको एकटा. हो का अजून एक घावलं. हो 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 हो, बघा मित्रांनो, समुद्राच्या किनाऱ्याला असलं लईच काय काय भेटतंय आणि मला असलं बघायला लईच आवडतंय काही पण घ्यायला. काय खेकडं आहे पण काय इकडं मोठं मोठं खेकडं आहे ह्याच्यात. बघ केवढं बीळ आहे. ह्या खेकड्याला जरा गेलं चावतं नाही बघा. हे बघा त्यांचे नाग कसल्या भले मोठे, बघितलं लाल. मित्रांनो बारकं तर खेकडं इकडं लय हायतच हायत, पण मोठं पण लय लय खेकडं आहे तिकडं. मी आता बघितलं. हो का, हो का, हो का, हो का, हो का, हो का. त्याला धरायचं म्हणलं ना तो चावण मला. हा येऊ आणि नक्की बाहेर. हो नाग आहे.
चावला तर लय जोरात चावन. हे बघा बघा मित्रांनो, इकडं अख्ख्या बीचच्या कडेला ही जी आहेत का ही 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 अख्खं खेकडं खेकडंच आहे इथं अख्खं. आणि मित्रांनो, इथं दोन दोन प्रकारचं खेकडं येतं. एक आहे तर लालगा खेकडं आणि एक आहे तर काळं खेकडं. हे बघा, लालगा असलं लालगा नांगीचं इथं आणि काळं दुसरं आहे. हे बघा, त्या खालीच काळं. हे बघितला, दोन प्रकारचं खेकडं इथं. मला पण माहित नाही प्रकार आहे का फक्त एकाच प्रकारचं इथं, पण आहे ते वेगळं वेगळं. तर चला, तिकडल्या साईडून आलो. आता इथे येऊन थोडं खाल्लं वडापाव, मॅगी ती आणि बसले सगळे. इकडल्या साईडला बघा, असं आहे, माणसं तसल्या बोटला ह्याला जातात. हळूहळू यायला लागल्यात माणसं. पहिले कोण नव्हतं जास्त, आता तर यायला लागलं. तर चला, आता आपण तसली ती फास्टची बोट चलती ती बोट खेळणार आहे. ती आता तिकडे गेली कोणाला तरी घेऊन, वापस आले की ते मी जाणार आहे. आणि इकडं
आता आपण तिकडे मस्त पैकी राईड मारणार आहे. ती राईड बनाना राईड आणि
जाणार आहे आम्ही सगळी. तर चला, तुम्हाला दाखवतो कसं काय. आता तिथं मोबाईल घेऊन तर मला काय जाता येत नाही.
उडायचं करायचं
तिथं देतो मोबाईल, मी जातो. कोपऱ्या आणून पाडल्या दोघांना. तिकडं नेलं, तिकडून असं फिरून आणलं आणि इथे येऊन पाडलं. पहिला आपला गेला कृष्णा, नंतर गेलं मामा, आता गेली मिस्टी, नंतर जाणार आहे ह्यो आणि नंतर जाणार आहे मी. हा? लय मजा आली का? काहीच वाटत नाही का जाताना काहीच? आलो जाऊन बा, मस्त वाटलं एकदम. जोरात गेलो. त्यांना सांगितलं, म्हणलं जोरात जाऊन द्या, म्हणलं परत बसलो नाही पाहिजे, असं घेऊन जावा. <laughs> ए, काय काय करते तू? <laughs> एकटीच पाण्यात खेळत बसली इथं.
चला, जेवा, एन्जॉय करा.
चांगलं जावा. चाले बोट. आता गेलो होतो बनाना राईडला, त्यांनी जवळ आणून पाण्यात पाडलं, त्यामुळे सगळ्या भिजले. आता आपण जाणार आहे रूमवरती, हॉटेलला आपल्या. ती जाणार, फ्रेश होणार, नंतर स्विमिंग करणार आणि मग नंतर जेवण करणार आहे. तर चला, जाऊ हॉटेलला. सगळे आहेत बघा इथं. चला, आता बोटमध्ये बसलोय, आता जाऊ.
इथं माझ्यापाशी.
तर चला, आता आलो आपण हॉटेलवर आणि आता इथं स्विमिंग पूलमध्ये स्विम करणार आहे, कारण की समुद्राचं पाणी ते लईच खारट येत होतं. आता इथे शावर घेणार आहे आणि मग नंतर स्विमिंग पूलमध्ये.
थोडा वेळ आपण थांबू इथं, आंघोळ करू, मग एक उडी मारू.
हो, चला चला. इकडे ही सगळी स्विमिंग करत बसल्यात. माझी स्विमिंग झाली आणि मी इकडं बनवली कॉफी आणि इकडं बिस्किट. काय खाल्लं नाही सकाळपासून, फक्त मला नाश्ता करून गेलतो. म्हटलं काहीतरी थोडं खावं आणि आता करायचं आपल्याला जेवण. तर चला, आता आपण आलो इकडं बीचला सनसेटचा व्ह्यू एन्जॉय करण्यासाठी. पहिलं तिकडल्या बीचला गेलो होतो, तिकडं नाही इतकं काय. ही मेन समुद्राचा बीच आहे. इकडं सगळा समुद्र समुद्र इकडं, म्हणजे असा दुसरा बीच नाहीच इकडे. इकडं समुद्र समुद्र आहे लांब लांब पर्यंत. लाटा बा किती आता. सनसेटचा व्ह्यू किती भारी दिसतोय, एकदम मस्त. आणि इकडं कृष्णाची बोट आणली, ती काही चालना झाली, काहीतरी शिलाचा प्रॉब्लेम झाला त्याच्या. काय? चला, इकडं पूर्ण सूर्य खाली गेलाय आणि आम्ही पण चाललोय.